खरंच जरांगे पाटील प्रॅक्टिकली फडणवीसांसकट अनेकांचे राजकीय करिअर उद्ध्वस्त करू शकतात का? याला कोणता आधार असेल? राजकीय करिअर उद्ध्वस्त करणे म्हणजे नेमके काय? बघूया सगळ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडेबोल चॅनलवर आपले स्वागत करते. महाराष्ट्राला जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचा वाद आता नवीन राहिलेला नाही. पाटलांनी पुन्हा आंदोलनाचं शस्त्र उगारलं आहे. आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर नेहमी देवेंद्र फडणवीसच राहिलेले आहेत. गेले एक वर्ष मराठा आंदोलनासाठी जरांगे पाटील समाजाला घेऊन आंदोलन करीत आहे. कुणबी नोंदी सापडलेल्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आली. इथपर्यंत त्यांच्या आंदोलनाला यश मिळाले, पण सरसकटचा त्यांचा मुद्दा ऐरणीवर येताना दिसत नाही. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न केलेत, मात्र ते कुठेतरी कमी पडलेत. राज्य सरकारने दिलेले आरक्षण न्यायालयात टिकत नाही असे भाजपा नेते सांगतात. मराठा आरक्षणावर राज्यभरात पुन्हा एकदा आधीसारखेच रान माजेल आणि मोठा संघर्ष बघायला मिळेल अशी वेळ दिसत आहे. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका अद्याप अधिकृतरित्या जाहीर झाल्या नसल्या तरी या निवडणुकीची राजकीय दिशा आता दिसू लागली आहे. अखिल मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांना आपला अधिकृत नेता म्हणून जवळपास स्वीकारलेले आहे. ते संपूर्ण मराठा समाजाचे जणू दैवत झाले आहे. गेल्या एका वर्षाच्या काळात जरांगे पाटील यांच्या मार्गात जे जे नेते आले त्यांना त्यांनी चांगलेच नामोहरम केले. त्याचे शिखर म्हणून आता त्यांच्या तोंडी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासकट अनेकांचे राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याची भाषा आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. त्यानंतर जरांगे यांनी ती सहकार्याची भाषा स्वीकारण्याऐवजी शिंदे फडणवीस सरकारलाच फटकारले. देवेंद्र फडणवीस हा माणूस मराठा आरक्षणाच्या आड येणारा सर्वात मोठा अडथळा आहे असे नरेटिव्ह सेट करण्यात मराठा आंदोलकांना बऱ्यापैकी यश आलेले आहे. जरांगे पाटलांनी फडणवीस यांना तिखट शब्दांमध्ये चांगलेच खडे बोल सुनावले. फडणवीसांनी कितीही राजकीय गणितं करू द्या, मी त्यांची सगळी गणितं फेल करणार. तुम्ही मराठ्यांना मूर्ख समजता का? मी राजकीय वाटेवर आलो तर तुमचा खेळ खल्लास करून टाकेल. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर सर्वांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करू असे पाटील आता बोलायला लागलेत. प्रक्रिया चालू आहे, अभ्यास चालू आहे, आम्ही वाचत आहोत, हरकती आल्या आहेत, हे बघतो ते बघतो, ही नाटकच करायची नाही. आम्ही वर्षभर तुम्हाला मदत आणि सहकार्य करत आहोत, तरीसुद्धा तुम्ही सहकार्यच करा म्हणत असाल तर कोणते सरकार तुम्ही चालवता आणि कशाला चालवता? उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. हे राज्य सरकार धनगर, मुस्लिम, दलित, गोरगरीब, ओबीसींना वेड्यात काढत आहे. फडणवीस साहेब, तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, सगळ्या विषयांची अंमलबजावणी करा. अजून किती दिवस आम्हीच सहकार्याची भूमिका घ्यायची? निवडणुका म्हणजे तुमचा पोळा जवळ आला आहे. मी सध्या कोणावर बोलणार नाही, मात्र नंतर सगळ्यांचाच हिशोब करतो. धनगरांना आणि मुसलमानांना देखील फडणवीसांचा अडथळा होता. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला देखील तेच अडथळा आहेत. गोरगरीब, ओबीसींच्या आणि मराठ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहेत.
सरपंचाचा काही उपयोग नाही. सध्या उपसरपंच सर्व कारभार हाकतो. देवेंद्र फडणवीस सर्व कारभार पाहतात. सरपंचाच्या हातात काही नाही असेही ते उपहासात्मक बोलले. जसजशा निवडणुका जवळ येतील तसतसे हे वाद आणखी उफाळून येईल. हा संघर्ष आणखी पेटेल. मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला घेऊन देवेंद्र फडणवीस यांचे राजकीय करिअर खरंच उद्ध्वस्त करू शकतात का? आणि फडणवीसांसोबत आणखी महायुतीच्या कोणत्या नेत्यांचे राजकीय करिअर ते संपवू शकतात? हे खरंच शक्य आहे का? कारण फडणवीसांना कितीही नामोहरम केले तरीही त्यांची भाजपमधली छबी क्रमांक 1ची आहे. ते नेते साधेसुधे नेते नाहीत. नागपुरातून येणारे व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेले आणि पुढे पंतप्रधान पदाचे सुद्धा दावेदार असू शकणारे नेते आहेत. महायुतीच्या अभद्र प्रयोगातून आणि पक्षफोडीच्या राजकारणातून त्यांची इमेज ढासळली असली तरी त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हटले जाते. तेव्हा एका आंदोलनाचा फटका खरोखरच इतका जबरदस्त असेल का की चक्क एका पंतप्रधानाच्या लेवलच्या माणसाचे राजकीय आयुष्यच उद्ध्वस्त होऊ शकेल? आणि समाजाला घेऊन मनोज जरांगे पाटील अशी कोणती योजना आखणार आहेत की फडणवीस राजकारणात दिसणार नाही? फडणवीसांचे राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याची पहिली पायरी असू शकते त्यांना विधानसभेत पाय न ठेवू देणे. फडणवीस जर या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले तर त्यांची अर्धी ताकद कमी होईल. जरांगे पाटील फडणवीसांचा पराभव करण्यासाठी नागपुरात ठाण मांडणार का की आणखी कोणती योजना आखेल? असे कोणकोणते नेते असतील ज्यांचे राजकीय आयुष्य मराठा आंदोलनामुळे उद्ध्वस्त होऊ शकेल? असे बरेच प्रश्न आहे. यावर आपल्याला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे खडे बोल चॅनल लगेच सबस्क्राईब करा ही विनंती.